आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यात असणाऱ्या नळदुर्ग नगर परिषद निवडणुकीस आता नक्की काय होणार याकडे सर्वांचं लक्ष राहणार आहे. नळदुर्ग शहरातील सतरा हजार एकशे चोवीस मतदार, वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष याची निवड करणार आहे. नळदुर्ग नगर परिषदेचं नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गासाठी खुलं आहे, त्यामुळं या नगर परिषदेची निवडणूक पण तशी चुरशीचीच होणार आहे. या शहराला तसा ऐतिहासिक वारसा आहे. बोरी नदीकाठी वसलेल्या या शहरात बोरी नदी किनारीच नळदुर्गचा किल्ला पण आहे. पूर्वी म्हणजे निजाम काळात जो आत्ताचा धाराशिव जिल्हा आहे त्या धाराशिव जिल्ह्याचं मुख्यालय हे नळदुर्ग या ठिकाणी होतं आणि तेथून संपूर्ण जिल्ह्याचा कारभार चालत होता. त्यावेळेस जिल्हा फार थेट तिकडं कंधारच्या कंधार तालुक्यापासून ते इकडं करमाळा तालुक्याच्या आणि जामखेड तालुक्याच्या सीमेपर्यंत असा विस्तारलेला भला मोठा जिल्हा होता आणि या जिल्ह्याचा कारभार नळदुर्ग शहरात चालत होता. नळदुर्ग शहरात तशी संमिश्र वस्ती आहे आणि राजकारणी पण संमिश्रच असणार. इथं जे आज दुपारपर्यंत राष्ट्रवादी शरद पर चंद्र पवार पक्षात होते आणि ज्यांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला असेल अशोक जगदाळे, त्यांच्या जगदाळे कुटुंबातील अनेक जण या नगर परिषदेचे नगरसेवक तर एकाद दुसरा अपवाद वगळला तर नगराध्यक्ष पण होऊन गेलेला आहे. इथं जहागीरदार हे मुस्लिम कुटुंब पण मोठं आहे आणि त्यांनीही या शहरावर अधूनमधून सत्ता गाजवलेली आहे. तसं आजच्या घडीला इथं भाजप पण बऱ्यापैकी प्रस्थ आहे, कारण तुळजापूरचे आमदार हे भाजपचे आहे आणि राणा जगजितसिंह पाटील हे जातात तिथं आपली प्रभाव निर्माण करत असतात. त्यांनी नळदुर्ग शहरात पण ती निर्माण केलेली आहे. त्यांनी त्यांची आमदारकीची तुळजापूरमधली दुसरी टर्म आहे आणि या ट टर्मच्या प्र म्हणजे गेल्या टर्ममध्ये त्यांनी नळ नळदुर्गला ता तालुका करण्याचं प्रयत्न केले होते आणि नळदुर्ग शहरात त्यांनी तालुक्याची अनेक उपकार्यालय नळदुर्ग शहरात आणलेली आहेत. पण नळदुर्ग शहरात अवस्था बकाल अशीच आहे. इथं पर्यटनाला मोठा वाव आहे, कारण इथं ऐतिहासिक असा नळदुर्गचा किल्ला आहे आणि त्या किल्ल्यातून पावसाळ्यात म्हणजे आता फार यावर्षी तर अगदी डिसेंबर अखेर त्याच्याही पुढं जो या किल्ल्यातून दोन धबधबे वाहतात, नर आणि मादी, ते धबधबे वाहतेच असणार आहे आणि म्हणून पर्यटकाची सतत या परिसरात गर्दी असणार आहे. काही वर्षापूर्वी हा नळदुर्गचा किल्ला भाडे तत्वावर सोलापूरच्या एका कंपनीला देण्यात आला होता आणि त्या कंपनीनं पर्यटकांसाठी तर योग चांगल्या आणि योग्य अशा सुखसुविधा निर्माण केल्या होत्या. त्यामुळं त्या काळात पर्यटकांची मोठी गर्दी नळदुर्गमध्ये होत होती. आता त्या कंपनीकडचं लीज टर्म संपली असावी आणि परत पुरातत्व विभागानं हा किल्ला भाडेतत्वावर दिलेला नसल्यामुळं आता पूर्वीसारखीच बकाल अवस्था त्या नळदुर्गच्या किल्ल्याला आलेली असल्याचं दिसून येतं. पर्यटकांची गैरसोय पण होत असते. आजपर्यंत जेवढे जेवढे काळ नगरपालिकेत कोणा कधी काँग्रेसनं जास्त काळ इथं सत्ता गाजवली त्या काळात आणि नंतरही पर्यटकासाठी सुखसुविधा निर्माण करण्याचं कुठल्याही नगराध्यक्षानं किंवा त्याच्या त्यानं काम केलेलं नाही. आता खऱ्या अर्थानं जर शहरात शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल आणि शहराचं नाव पर्यटन नकाशावर कायम तैवत ठेवायचं असेल तर आता या येत्या निवडणुकीत जे नगरसेवक निवडून येणार आहेत, जो थेट नगराध्यक्ष तुम्ही निवडून देणार आहेत, त्याला त्यांना पर्यटकांची काळजी आहे की नाही हे तुम्ही पाहावं लागेल. पर्यटकांची तुम्ही आणि तुमच्या त्या शहराचं कारभार पाहणाऱ्या आलेल्या मंडळीनं पाहिलं तरच पर्यटन पर्यटकांची संख्या वाढेल, माउथ पब्लिसिटी होईल आणि वरचेवर पर्यटक मोठ्या संख्येनं या प नळदुर्ग शहराला भेट देतील आणि यामुळं मग स्थानिक बाजारपेठेत पण पैसा फिरत राहील, स्थानिक युवकांना रोजगार पण मिळेल, स्थानिक जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांचाही दिवस सुखात जाईल. आणि त्यासाठी म्हणून मग जे कोणी आता सध्या पाहता महाविकास आघाडी इथं पण होणार असंच चित्र दिसतंय. त्यामुळं आता शक्यता शब्द घेऊनच अशोक जगदाळे यांनी आज मुंबईत मुंबई प्रदेश महाराष्ट्र महाराष्ट्राचं जे काँग्रेसचं कार्यालय आहे त्या कार्यालयात माजी मंत्री तथा लातूरचे आमदार अमित देशमुख आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत आपल्या समर्थकासह काँग्रेसमध्ये प्रवेश गेला घेतला आहे आणि त्यांनी नगर थेट नगर अध्यक्ष पदासाठीची उमेदवारी आपल्याला मिळावी यासाठी याचा शब्द पण घेतलेला असणार आहे. साहजिकच तिथं कमलाकर चव्हाण वगैरे असे शिवसेना उबाठा गटाचे नेते असले तरी शिवसेना उबाठा गट जर नगराध्यक्षपद काँग्रेसला दिलं तर नगरसेवक पदाच्या जास्त जागा घेऊन ते लढत लढतील आणि त्या त्यापैकी जास्तीत जास्त निवडून आणण्याचा प्रयत्न पण करतील. दुसरीकडं महायुतीत इथं भाजपनंतर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे पण कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि अजित राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे पण बोटावर मोजण्या इतपत का होईना इथं कार्यकर्ते आहेत. त्यामुळं ते महायुती करतात की मग भाजप स्वबळावर निवडणूक लढवते आणि आपला थेट निवडणुकीसाठी उमेदवार कोणाला निवडते याकडं नळदुर्ग शहराचं आणि तुळजापूर तालुक्याचं पण लक्ष असणार आहे. या सतरा हजार एकशे चोवीस मतदारांना आपल्यासाठी खरा कोण, आपलं शहर आणि आपल्या पर शहराला पर्यटनाचा जो हे आहे ते वाढवण्यासाठी कोण प्रयत्न करेल त्यांनाच ते मतदान करतील असं एकंदरीत चित्र आहे.
अगदी लहान म्हणजे मतदानाचाही हक्क आला नसेल, परंतु राजकारण काय आहे कळ कळणाऱ्या असा इर्शाद शेख या धाराशिव तालुक्यातील जुनोनी येथील उपसरपंचांनी काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा त्याग करून त्याग करत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला आहे. मुंबई येथे इर्शाद शेख यांनी तुका तुकाराम शिंदे, गरड आदी शिवसेनेचे जे जिल्ह्यातील कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांच्या सोबत काल जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेत आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांचं शिवसेनेत स्वागत केलं. इर्शाद शेख तसा संपूर्ण तालुक्याला ज्ञात असलेला तरुण नेता आहे आणि एकोणीस दोन हजार पासून इर्शाद शेख हा पवनराजे यांच्या काळापासून पवनराजेंशी जोडला गेलेला होता. पुढं तो हे झाला, मग ग्रामपंचायतीचा सदस्य झाला. त्याच्या घरात राजकारणाचं घरातून त्याला राजकारणाचं बाळकडू मिळालेलं आहे. तालुक्यातील अनेक गावात त्याचे पाहुणे रावळे पण आहे, त्याचबरोबर मित्रपरिवार पण आहे आणि यामुळं त्याला शिवसेना उबाठा गटाकडून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने प्रवेश दिलेला दिसतोय. इर्शाद शेख याच्या शिवसेनेत प्रवेशामुळं वडगाव सिद्धेश्वर जिल्हा परिषद गटात थोडा का होईना शिवसेना उबाठाला फटका बसणार हे मात्र निश्चित आहे. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर.
तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj credit cooperative society limited Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj credit cooperative society limited Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj credit cooperative society Barshi limited Barshi, जिल्हा सोलापूर. आज नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा दुसरा दिवस संपला. धाराशिव जिल्ह्यात ज्या आठ नगर परिषदा आणि दोन नगरपंचायतीच्या निवडणुका आता होणार आहेत, त्यात कालपर्यंत कोणीही अर्ज भरला नव्हता. मात्र आज उमरगा नगर परिषदेमध्ये दोन अर्ज भरण्यात आल्याचं वृत्त आलेलं आहे. इतर नगरपालिकाची माहिती सहा वाजेपर्यंत उपलब्ध झालेली नाही. नगरपंचायत वाशी आणि लोहारा नगरपंचायतमध्ये कोणी अर्ज भरला की नाही याचंही वृत्त काही कळू शकलेलं नाही. अजून तसा <clears throat> कुठल्याच पक्षाने कोणाला आपण उमेदवारी देत आहोत हे जाहीर केलेलं नसल्यामुळं हे अर्ज भरण्याला तसा वेग आलेला नाही. साधारणतः चौदा किंवा पंधरा तारखेला प्रत्येक पक्ष, प्रत्येक आघाडी, युती आपापले उमेदवार कोण असतील याचे पत्ते पत्ते खुले करतील आणि मग त्यानंतर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी <clears throat> गर्दी वाढायला सुरुवात होणार आहे, एवढं मात्र नक्की. एकंदरीत पाहता जिल्ह्यात शक्यतो काही दोन चार नगर परिषदा वगळल्या तर प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाचं बळ आजमावणार असल्यामुळं सर्वच पक्ष स्वबळावर निवडणुका लढवतात की काय याकडं जिल्ह्यातील नागरिकांचं लक्ष असणार हे मात्र नक्की. आता आपण येथेच थांबतोय. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.